नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकसभेत फलक दाखवून कामकाजात व्यत्यय आणल्या लोकशाहीसाठी आणि भारतासाठी हा काळा दिवस असल्याची सोनिया गांधी यांची प्रतिक्रिया. संसदेतला तिढा सोडवण्यासाठी बोलावलेली सर्वपक्षीय बैठक निष्फळ. राजीनामा नाही तर कामकाज नाही या भूमिकेवर काँग्रेस ठाम. काँग्रेसनं आपल्या भूमिकेचा पुनर्विचार करावा, अरुण जेटली यांचं आवाहन. आणि जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्याचा गोळीबार, भारताचंही चोख प्रत्युत्तर. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. ललित मोदी आणि व्यापम घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून आजही संसदेत गदारोळ झाला. सभागृहात घोषणा फलक उंचावून कामकाजात वारंवार व्यत्यय आणणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या पंचवीस सदस्यांना लोकसभेच्या सभापती सुमित्रा महाजन यांनी आज पाच दिवसांसाठी निलंबित केलं. यात हिंगोलीचे खासदार राजीव सातव यांचाही समावेश आहे. या दोन्ही प्रकरणांवर पंतप्रधानांनी स्वतः निवेदन देऊन सरकारची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. अखेर गदारोळ चालूच राहिल्यानं सभापतींनी लोकसभेचं कामकाज उद्यापर्यंत तहकूब केलं. राज्यसभेतही विरोधकांनी या मुद्द्यावर गदारोळ केल्यानं सभागृहाचं कामकाज आधी दोन वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब झालं. विरोधकांनी केलेले आरोप निराधार आहेत असं निवेदन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी केलं. आयपीएलचे माजी अध्यक्ष ललित मोदी यांना प्रवास परवाना देण्याबाबत आपण ब्रिटिश सरकारला विनंती केली नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. लोकसभेच्या सभापती सुमित्रा महाजन यांनी काँग्रेसच्या पंचवीस खासदारांना निलंबित केल्याची घटना दुर्दैवी असून लोकशाहीसाठी आणि राष्ट्रासाठी हा काळा दिवस आहे अशी प्रतिक्रिया काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी व्यक्त केली आहे. तर तृणमूल काँग्रेस आणि आम आदमी पक्षासह विरोधी पक्षांनी काँग्रेसच्या खासदारांना पाठिंबा दर्शवण्यासाठी संसदेच्या कामकाजावर पाच दिवस बहिष्कार घालण्याची घोषणा केली आहे. संसदेत गेल्या दोन आठवड्यांपासून निर्माण झालेली कोंडी फोडण्यात आज झालेल्या सर्वपक्षीय बैठकीला अपयश आलं. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांचे राजीनाम्याशिवाय संसदेचं कामकाज होऊ देणार नाही या भूमिकेवर काँग्रेस पक्ष कायम राहिल्यानं कोणताही तोडगा निघू शकला नाही. संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये गेल्या दोन आठवड्यात केवळ नऊ टक्केच कामकाज झालं आहे. लोकसभेत एका तासाच्या कामकाजासाठी तब्बल दीड कोटी रुपये खर्च येतो, तर राज्यसभेत हाच खर्च एक कोटी दहा लाख रुपये इतका आहे. दोन आठवड्याचं कामकाज वाहून गेल्यानं करदात्यांचं एकूण दोनशे साठ कोटी रुपयांचं नुकसान झालं आहे.
संसदेतील तिढा सुटावा यासाठी प्रथम चर्चा आणि नंतर कार्यवाही ही भारतीय जनता पार्टीची भूमिका काँग्रेसला मान्य नसल्याचं काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांनी स्पष्ट केलं. चुकीच्या गोष्टींना जबाबदार असणाऱ्या सुषमा स्वराज आणि वसुंधरा राजे तसंच शिवराजसिंह चौहान यांच्या राजीनाम्याच्या मागणीबाबत ठाम असल्याचंही सोनिया गांधी म्हणाल्या. हा तिढा सुटावा यासाठी केंद्र सरकारनं आज बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्लीमध्ये काँग्रेस संसदीय पक्षाची बैठक झाली. या बैठकीत काँग्रेसनं आपली भूमिका स्पष्ट केली. मन की बात करणारे मौन व्रत का बाळगत आहेत अशा शब्दात सोनिया गांधी यांनी पंतप्रधानांवर टीका केली. दरम्यान काँग्रेस पक्षानं आपल्या भूमिकेचा पुनर्विचार करावा, देशापुढे अनेक समस्या असताना संसदेचं कामकाज होण्याची गरज आहे असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी संसद परिसरात बातमीदारांशी बोलताना केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये आज ऐतिहासिक नागालँड शांतता करारावर स्वाक्षरी करण्यात आली. पंतप्रधानांच्या नवी दिल्लीतल्या निवासस्थानी झालेल्या एका छोटेखानी समारंभामध्ये भारत सरकार आणि Nationalist Socialist Council of Nagaland यांच्यात हा करार झाला. या करारावर एन एस सी एनच्या वतीनं आयसॅक मुईवा यांनी स्वाक्षरी केली. गेल्या सहा दशकांपासून नागालँडमध्ये असलेली अशांतता दूर करण्याच्या दृष्टीनं ही शस्त्रसंधी महत्त्वाची असून ती अंमलात आणण्याच्या दृष्टीनं सहकार्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळेच हा करार पूर्णत्वास आल्याचं आयसॅक मुईवा यांनी यावेळी स्पष्ट केलं. पाकिस्तानी सैन्यानं जम्मू आणि पूंछ जिल्ह्यांमधल्या नियंत्रण रेषेवर काल रात्रभर गोळीबार केला. या शस्त्रसंधी उल्लंघनाला भारतीय सैन्यानंही चोख प्रत्युत्तर दिलं. नियंत्रण रेषेवरच्या कृष्णा घाटी, बालाकोट, सब्जी मंडी आणि पल्लनवाला या क्षेत्रामध्ये काल रात्री साडेनऊ ते तीन या वेळेमध्ये पाकिस्तानकडून गोळीबार सुरू होता अशी माहिती संरक्षण सूत्रांनी दिली. या घटनेत कोणी जखमी किंवा बळी गेल्याचं वृत्त नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या ऊस दरांसंबंधी साखर उद्योगांसमोर असलेल्या गंभीर समस्यांवर त्वरित तोडगा काढण्याचं आश्वासन केंद्रीय खाद्य सचिव वृंदा स्वरूप यांनी दिले असल्याची माहिती डेक्कन शुगर टेक्नॉलॉजिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष राजाभाऊ शिरगावकर यांनी आज पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. असोसिएशननं स्वरूप यांना या समस्यांबाबत काही उपाययोजना सुचवल्या होत्या. त्यानंतर स्वरूप यांनी हे आश्वासन दिलं. कर्नाटकप्रमाणे आपल्या राज्यातही ऊस दर निश्चितीसाठी एक मंडळ तयार करावं, आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी गटशेती, सामूहिक आणि एकत्रित शेतीला चालना द्यावी, ऊसाच्या दराप्रमाणे साखरेचे दर ठरवून दिले जावेत, साखरेचे दर कोसळल्यानंतर ऊसाला रास्त दर देऊ न शकल्यास कृषी मूल्य आयोगानं साखर उद्योग स्थित निधी तयार करावा या शिफारसी या असोसिएशननं केल्या आहेत. शालेय पोषण आहारासाठी दिला जाणारा तांदूळ खासगी गोदामामध्ये नेण्याचा गैरप्रकार राज्य दक्षता विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा घालून उघडकीला आणला आहे. या कारवाई अंतर्गत सुमारे दीड कोटी रुपये किमतीचा शंभर क्विंटलहून अधिक धान्यसाठा ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथं जप्त करण्यात आला. काही शाळांमधल्या शालेय पोषण आहारासाठी मुंबईतल्या बोरिवली इथल्या अन्न महामंडळाच्या गोदामातून तांदूळ नेण्यात येणार होता. मात्र प्रत्यक्षात तो भिवंडी इथल्या दिवे अंजूर परिसरातल्या खासगी गोदामामध्ये उतरवण्यात आला.
या प्रकरणी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षाचं औचित्य साधून रिपब्लिकन पक्षानं राष्ट्रीय समता संमेलनाचं आयोजन केलं आहे. येत्या अकरा ऑगस्ट रोजी दिल्लीत तालकटोरा स्टेडियमवर हे संमेलन होईल. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी आज मुंबईत वार्ताहर परिषदेमध्ये ही माहिती दिली. भाजपा अध्यक्ष अमित शहा संमेलनाचं उद्घाटन करणार असून अनेक मंत्रीही याप्रसंगी उपस्थित राहणार आहेत असं त्यांनी सांगितलं. या निमित्तानं देशभरात एकशे पंचवीस मेळावे भरवण्यात येणार असल्याचंही ते म्हणाले. एफ टी I I अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेच्या अध्यक्षपदी गजेंद्र चौहान यांच्या नियुक्तीमुळे उद्भवलेल्या वादाला राजकीय रंग देऊ नये असं आवाहन केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी केलं आहे. चौहान यांच्या नियुक्तीमुळे नाराज झालेल्या विद्यार्थ्यांनी बारा जूनपासून संप पुकारला असून आज त्यांनी नवी दिल्लीमध्ये जंतर मंतर इथं निदर्शनं केली. त्या पार्श्वभूमीवर राठोड बोलत होते. एफ टी I I ही एक महत्त्वपूर्ण संस्था असून तिला अधिक बळकट करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मात्र चर्चा आणि बैठकीच्या मार्गानंच ही समस्या सुटू शकेल हे विद्यार्थ्यांनी ध्यानात घ्यावं असं राठोड म्हणाले. राज्य सरकार दुष्काळ निवारण्यासाठी ठोस पावलं उचलत नसल्याचा आरोप करत सहकारी आणि खासगी साखर कारखान्यांनी जनावरांसाठी स्वबळावर चारा छावण्या उभाराव्यात असं आवाहन विधानसभेचे विरोधी पक्ष नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज सोलापुरात केलं. सोलापूर बाजार समितीमध्ये आज सहकार नेते दिवंगत ब्रह्मदेव माने यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांना अनेक समस्यांनी घेरलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ होण्यासाठी काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरेल असंही विखे पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री पतंगराव कदम, हर्षवर्धन पाटील उपस्थित होते. पुरेशा पावसाअभावी अहमदनगर जिल्हा दुष्काळी जिल्हा म्हणून घोषित करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केली आहे. यासह अन्य मागण्यांचं निवेदन आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. शेतीतील पिकांचे पंचनामे करून शंभर टक्के नुकसान भरपाई देऊन संपूर्ण वीज देयकं माफ करावीत, जनावरांसाठी छावण्या सुरू करून चारा डेपोची व्यवस्था करावी, गरजेनुसार पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करण्यात यावेत या मागण्यांचंही यावेळी करण्यात आल्या. अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष चंद्रशेखर घुले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. देशाला सामाजिक आणि राजकीय गुलामगिरीमधून मुक्त करण्यासाठी तीव्र संघर्ष करून भारतीय स्वातंत्र्य लढ्यात मोलाचं योगदान देणाऱ्या क्रांतिसिंह नाना पाटील यांची आज जयंती. सातारा भागामध्ये पत्री सरकार ही समांतर शासन व्यवस्था उभी करून ब्रिटिश सत्तेला त्यांनी चांगलाच चाप दिला होता. स्वातंत्र्य चळवळीबरोबरच शिक्षण प्रसार, व्यसनमुक्ती, जातीभेद अशा विविध विषयांवर सामाजिक प्रबोधनही केलं. तसंच लोकन्यायालयाची स्थापना करण्याचं महत्त्वाचं कार्यही क्रांतिसिंहांनी केलं.
त्यांच्या जयंतीनिमित्त राज्यात आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयामध्ये पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. मुंबईसह धुळे आणि नाशिकमध्येही नाना पाटील यांना अभिवादन करण्यात आलं. भारतीय पुरुष हॉकी संघ युरोपच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यातील पहिला सामना आज फ्रान्ससोबत होणार आहे. या दौऱ्यात भारत आणि फ्रान्स दरम्यान दोन सामने होणार असून स्पेनशी तीन सामने रंगणार आहेत. भारतात या वर्षअखेर हॉकी वर्ल्ड लीग फायनल रंगणार असून भारताचा हा दौरा त्या स्पर्धेची पूर्वतयारी मानली जात आहे. भारतीय पुरुष हॉकी संघ याआधीच रिओ ऑलिम्पिकसाठीही पात्र ठरला आहे. आणि आता क्रिकेट. श्रीलंकेच्या दौऱ्यासाठी विराट कोहलीच्या नेतृत्वाखालील भारतीय क्रिकेट संघ आज श्रीलंकेला रवाना झाला. या दौऱ्यात भारतीय संघ तीन कसोटी सामने खेळणार असून बारा ऑगस्टला पहिला कसोटी सामना होणार आहे. फिरकीपटू अमित मिश्राचं चार वर्षांनंतर भारतीय कसोटी संघामध्ये पुनरागमन झालं आहे. मुंबई दूरदर्शन केंद्रातील अभियांत्रिकी सहाय्यक किशोर असोदेकर यांचं काल रात्री हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. ते चोपन्न वर्षांचे होते. गेली तीस वर्ष असोदेकर मुंबई दूरदर्शनसह इतर केंद्रांवर विविध पदांवर कार्यरत होते. गुजरात, राजस्थान, पश्चिम बंगाल आणि ओदिशासह देशाच्या अनेक राज्यांना मुसळधार पाऊस आणि पुराचा मोठा तडाखा बसला आहे. आतापर्यंत या पावसानं नव्वद जणांचे बळी घेतले आहेत. म्यानमार आणि नेपाळलाही मुसळधार पावसाचा तडाखा बसला असून म्यानमारमध्ये आणीबाणीची परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांशीही पूरपरिस्थितीबाबत दूरध्वनीवरून चर्चा केली. पूरग्रस्त राज्यांना सर्वतोपरी सहाय्य करण्यात येईल असं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. येत्या चोवीस तासात कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान एकतीस, किमान सत्तावीस, नागपूर सत्तावीस पंचवीस, पुणे तीस तेवीस, औरंगाबाद बत्तीस बावीस, नाशिक एकोणतीस बावीस, कोल्हापूर अठ्ठावीस एकवीस, रत्नागिरी तीस चोवीस, सोलापूर चौतीस तेवीस, आणि अमरावती पंचवीस तेवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभेत फलक दाखवून कामकाजात व्यत्यय आणल्याबद्दल काँग्रेसचे पंचवीस खासदार पाच दिवसांसाठी निलंबित. निलंबनाचा निर्णय दुर्दैवी असून लोकशाहीसाठी आणि भारतासाठी हा काळा दिवस असल्याची सोनिया गांधी यांची प्रतिक्रिया. संसदेतला तिढा सोडवण्यासाठी बोलावलेली सर्वपक्षीय बैठक निष्फळ. राजीनामा नाही तर कामकाज नाही या भूमिकेवर काँग्रेस ठाम. काँग्रेसनं आपल्या भूमिकेचा पुनर्विचार करावा, अरुण जेटली यांचं आवाहन. आणि जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी सैन्याचा गोळीबार, भारताचंही चोख प्रत्युत्तर. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. संसदेत सध्या विविध विषयांवरून कामकाजाची कोंडी झाली आहे. दोन आठवडे उलटूनही संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये विशेष असं कामकाज होऊ शकलं नाही. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार विद्याविलास पाठक यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.